आव आणून काव काढतोस काय? You rascal!
Shanaya, काय बडबड करतीयस?
काय बोलत होते मी? ओ my God, माझं जाम डोकं दुखतंय.
हे बघ, तू झोपेच्या गोळ्या टाइमवर घेतल्या नाहीस ना तरी असा प्रॉब्लेम होतात बघ.
आज विसरले, पण उद्यापासून असं नाही होणार. Promise.
Hope so.
I am extremely sorry, Atharva. I know you love me a lot, but I really don't know what happened with me.
Shanaya, you need rest. Your mental condition is not good since few months.
Who told you, Atharva? Let me clear one thing, I am mentally perfect. पण तुझा ना हल्ली माझ्या कुठल्याच शब्दावर विश्वास राहिला नाहीये रे. नेहमी असंच करत आलायस तू.
हे बघ, मला पुन्हा पुन्हा आहे ना त्याच गोष्टीवरती वाद घालायचा नाहीये. So please keep quiet.
Okay, fine. मलाही काहीच बोलायचं नाहीये.
Shanaya, baby, sorry.